माझं काढू काढू मा डायरेक्ट हात दुखतो.
ओय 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 ओय.
अरे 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 हळू ना बाळ दोनच लागले आज.
मला तीन लागलं.
कसं आहे कसं आहे.
Audio Jungle.
तर चला, ज्या फिशिंगची सगळेजण आतुरतेने वाट बघत होतो ती फिशिंग करण्यासाठी आज फायनली आपण निघालोय. आणि सगळीकडंच आपण पाहतोय की पाऊस जबरदस्त पडलाय दोन तीन दिवस. आज थोडा उघडलाय सकाळपासून. आणि माझ्यासोबत बाळूदादा हृदय. तर जाऊयात नदीवरती, बघू किती पाणी आहे नदीला. आणि जर पा पाणी चांगलं जास्त असेल तर मासे मस्तपैकी भेटतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊयात, बघू कसं काय वातावरण आहे. एकदा नदीला गेल्यावरतीच कळेल.
त्याला थोडं इकडे या दोन मिनिटं.
बघ ना, अख्खं डायरेक्ट पूर्ण काळी काळी झाली ना.
पप्पा इकडे या ना दोन मिनिटं. पप्पा इकडे या ना.
हा काय रे, हा
तिथं बघा.
ओय शपथ <laughs> करून दाखवतो बघा. अरे बापरे, पूर्ण पिकून गेले, पूर्णच्या पूर्ण. असं कच्ची एकदम कुठंतरी थोडीशी दिसत आहेत, बाकी बघा सगळे करवत पिकून गेले. कारण काल तर एकदम जबरदस्त पूर होता. सुरुवातीच्या पुरामध्ये जास्त मासे नाही लागत मित्रांनो, कारण की ते कचरा वगैरे जास्त असतो ना, वाहून येतो असा झाडं वगैरे पडलेली, पाला पाचोळा सगळा तो गळामध्ये अडकून येतोय, त्याच्यामुळं जमत नाही. आणि ना इथून बरंच लांब चालत जायचंय. बघू, जाऊयात, बघूयात काय फिशिंग होते. असली दन झाले ना येता येता इथपर्यंत का बस रे बस. आणि मेन म्हणजे ना पाणीसुद्धा ना मित्रांनो एकदम कमी झालंय एका दिवसात. आणि एवढं ते बघा, ते वरचं दगड दिसत ना, तिथपासून नदी गेली, म्हणजे एवढा मोठा पूर आला होता बघा एवढा. म्हणजे विचार करा किती पाणी असेल. हे तर पाणी तर एकदम कमी झालंय. बघू आता गळ टाकल्यावरतीच कळेल कसं काय. हा खचलाय कसं काय रे वळदा, खचलाय कसं काय? हा हा होय, कसली मोठी दगड खाली आली होती ना यायला. अशा वेळेला तिथं अशा खडकाच्या खाली थांबणं सुद्धा चुकीचं आहे का ना, पाऊस लय चाललं का. तर जबरदस्त चालल्यानंतर मित्रांनो आता आलेलो आम्ही लोकेशनच्या एकदम जवळ. आणि ना एवढं सगळं साहित्य घेऊन यायचं म्हटलं की लय अवघड जाते. बरीचशी बॅग बघा, हृदयाची बॅगसुद्धा हृदयानं माझ्याकडेच दिले, तो पण तो खूप थकला. तीन साडेतीन किलोमीटर किंवा चार किलोमीटर अंतर असले लांब चालत यायचं.
कुछ मछुआरे पहले से आए हैं. बाळ दादा जायजा ले रहा है. नहीं रे बाळ, जायजा ले रहा है, कहाँ पे मछली लग सकती है. पाणी डायरेक्ट एकदम असं क्लीन झालं, एकदम क्लीन, सगळं धुवून गेले नदी. तसं पण आमच्या नदीला एवढी घाण नसतेच म्हणा इकडं, एकदम क्लिअर पाणी. एवढ्या क्लिअर पाण्यामध्ये मासा लागेल की नाही काय माहीत नाही. एवढा दमलो होतो तरी पण आहे ना लगेच तयारी केली, कारण एकदा नदीला आल्यावरती मग टाइम नाही आपल्याकडे. तर हे बघा रॉड तर रॉड वगैरे दाखवत नाही काय, नेहमीच दाखवत असतो मी तुम्हाला. डायरेक्ट मासे पकडूयात आता, बघू मासे लागले तर बाकीच्या गोष्टी. आणि पहिल्याच कास्टला गुंतून बसलाय, जवळ येऊन गुंतलाय. पाणी ना एकदम कमी आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे त्या मध्ये असा दगडी वाढतात, त्या मध्ये दगडी दिसत आहेत अशा त्या पिवळ्या पिवळ्या, ते जसे काय वाटत आहेत खर्च चालत ना.
हम्म. हा,
जाऊ का आता?
कशाला अडकलाय बघ ना.
एवढं सुरुवातीला स्पून गेले मग ते वाईट वाटत नाही, अजून काहीच नाही ना.
हम्म.
खालती टाकू
हा.
तिथे ना लय असं एकदमच उथळ आहे पाणी, थोडं खाल खालच्या साईडला जाऊ, तिकडे बघू.
हम्म. हम्म.
एकदम जोराचा पाऊस आला मित्रांनो, आणि आम्ही खरं तर त्याचीच वाट बघत होतो पावसाची, आणि मस्त पाऊस आला आता. ए मा मोबाईल घेतो रे, ए भिजवू नको बरं का मोबाईल माझा, आता भिजू नको रे बाया, गारटशील. पाऊस तर झाला, आता जर नदीला गडूळ आला ना मित्रांनो तर जबरदस्त शिकार होऊ शकते. अरे खरं खरची लागली आहे काय?
आणि मित्रांनो बघा पाऊस आला आणि मासा लागलाय बाळदाला. आम्ही वाटत बघत होतो थोडासा गढूळ पाणी व्हायची, एकदमच क्लिअर पाणी होतं, त्याच्यामुळे ना मासा अजिबात लागत नव्हता. अ चांगलं मोठं आहे रे, थांब थांब थांब, चांगलं मोठं आहे काय? मला वाटलं बारीकच आहे, लांबून बारीक दिसलेलं एकदम. हा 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 हा. अरे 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 हळू ना, आईला असं वाटत आता तुटून जाईल. एक नंबर काम झालंय बघा मित्रांनो, जबरदस्त. अरे बाबा, याच्यासाठीच आपण आलतो बघा. आणि पहिली का लागलेले बाळ एक नंबर मोठी साईज एकदम बघा, एकच नंबर. मला वाटलं तू असंच म्हणतोय का काय? हा असंच ना म्हणा तू खुश का मग?
मग
आता बघा पाणी मग कसला क्लिअर पाणी होतं, आता मस्त गढूळ पाणी झाले आणि लगेच मासा लागलाय. आणि साईज सुद्धा एक नंबर साईज आहे. पकड नाही आणले रे, पकड नाही आणले रे.
पिळला निघतं नाही का असं, तर कसं झालं बघ ना ते
हा हा हा, आईला
माशाना पिळला आणि ते बघ ना पिळलाय तर कसं झालं बघ ना माशाना.
केवढा मोठा गळ आहे तरी पण ना, वाकडं तिकडे झालं यार कसं आईला. तर आता बघा मित्रांनो पूर आला एकदम नदीला. मगाशी बघितलं पाऊस झाला तेव्हा बाळूदादाला लागलेली पहिली, त्यावेळेस खूप जोराचा पाऊस आलता ना, तेव्हा एकदम पूर आला बघा आता. आणि एकदम पाणी वाढले आणि वातावरण पण एकदम असं संध्याकाळसारखं झालं, एकदम पाऊस येण्यासारखं, त्याच्यामुळे मासा लागू शकतो. तर चला बघू, मासा लागला तर दाखवतोच तुम्हाला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
पप्पा तुम्ही तर टाकलं नाही, त्यातून धुवा निघाला.
पाणी असं आहे रे. आणि खूप वेळानंतर जबरदस्त बाईट झाले मित्रांनो, जबरदस्त अटॅक झालाय आणि जबरदस्त ओढतोय म्हटल्यावरती मासा पण मोठा असणार आहे. आणि फिशिंगला आल्यावरती पहिला मासा लागला का ती मजा वेगळीच राहते मित्रांनो.
मोठे बरं का वाटते मासे, मासं मोठे.
जोपर्यंत मासा बाहेर निघत नाही तोपर्यंत असे धाकधूक धाकधूक होत राहते. एकदम जोर लावतोय आणि वा त्या पाण्यामध्ये मासा काढणं एवढं अवघड जातंय ना की बस रे बस, हाताला एकदम अशी रग लागून राहते.
खूप प्रयत्न केल्यानंतर बघा फायनली मासा दिसलाय आणि एकदम जवळ आला मित्रांनो. खडशी मासा आहे ना, लागला की डायरेक्ट असा कडेला निघत येतोय. हाताला रग लागले ना, बेकार का मासा मासा.
असं हे करतात का? हा.
अरे बाबा जबरदस्त हा. काय साईज आहे. एकच मिनिट हा, काढून दाखवतो. एकदा बरोबर बसला ना एकदा तोंडामध्ये का मग निघत नाही रे.
हम्म मग नाही, मग नाही जात.
पण जो जर व्यवस्थित नाही ना त्याच्या बसला तर मगच निघण्याचा चान्स.
हम्म.
आता ह्या एकदम पॅक बसेल बघ. अरे लय डेंजर साईज आहे रे. <laughs> कसलं आहे बघा नाद जबरदस्त.
आणि हा हा आमचा अँगलर,
अरे
पप्पा पप्पा तुम्ही तिकडे जावा.
हा जो अँगलर आहे ना, हा प्रो अँगलर जो जो आहे ना, तो मासा लागलेला असतो ना त्याच्यावर, हा त्याच्यावर टाकतो ना.
प्रो प्रो अँगलर. आता ऐक ना, आता ऐक ना, ती त्या जागेवर त्या जागेवर आता इथं थांबणार म्हणतोय मला.
काय
आता लागणार आहे.
तुम्हाला वाटत नाही तसं
आणि
पप्पा? <laughs> सारखंच लाग, तुम्हालाच लाग सुटलं.
परत एकदा मित्रांनो, परत एकदा मासा लागलाय परत. मासा काढून काढून मला डायरेक्ट हात दुखतो.
ओय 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 ओय, इथंच आलंय, इथं समोरच आलंय. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, गेला बघा तिकडे.
बिग साईज आहे ही सुद्धा. नादच काय आज, आज काय करत आज
हे बघ हे बघ हे बघ, आला बघ.
वरती चाललाय, वरती वरती चालला तुला आता. पहिलं
काढला का बाहेर? लेस मोठं आहे. ओय ओय ओय, लेस नी बरे, लेस मोठं आहे.
कसलंय कसलंय कसलं
त्यानंतरचे साईज कुठे मोठं आहे ना.
त्याच्या आधीच्या कास्टला सुद्धा आहे ना, तेव्हा सुद्धा मासा
दोन का दोन कास्टलाच लागलाय.
हा
हे बघा मासा
कसलं पळत आहे बेकार ना.
कसलं.
काढला बाहेर, काढला. आता आता नाही जाऊ शकणार पाण्यात. अरे काढला, लयच मोठा आहे.
त्याचे केवढीसा राहिला इकडे बघायला, इकडे इकडे बघा.
हा थांबा बर का,
आता गेला जास्त हा बर का. हे बघ
केवढस राहिलंय
केवढीस राहिलं बघा,
हे बघा.
दिसतंय ना, केवढीस राहिलंय बघा.
हा दिसते, केवढस राहिलंय,
एवढं आयो लगेचच निघून आला थोडक्यात, नाही तर हा गेला जास्त.
लगेच सुटलं. पण केवढी जबरदस्त साईज आहे.
जबरदस्त मित्रांनो, एक से बडकर एक बघा, एक से बडकर एक. आणि अशी मजा आहे ना कधीच नव्हते आले, कधीच. येण्यासारखे मासे लागलेत बघा. आज तर आहे ना सगळ्यांनाच मासे लागतात बघा मित्रांनो. शेजारी मा माणसं आहेत आपल्या, त्यांना सुद्धा एक कास झालाय, पण ते सकाळपासून ट्राय करत होते, आताच त्यांना एक मासा लागलाय बघा फायनल.
अं,
आज काय करणार आहे बाबा?
हा मग तसंच करतात ते, तसंच करतात रे. कडाला येतात आणि दगडाला उलटे होतात.
हा ना. वा वा.
लयच खतरनाक, लयच मोठी. आपल्याला लगेच लगेच लागलं.
तिला मोठे असणार बरं का.
हा माझी पण मोठी होती, फक्त रील धरून कड वर वडायला लागलो तेव्हा गेली.
हा ना, हा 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 हा.
डायरेक्ट कडला, डायरेक्ट कडला आणलेली.
म्हणजे शेवटी गेली. अरे मग हृदय हृदय केवढीच राहिलेली का रे, गेली जास्त ती. सर सर बाजूला, सर बाजूला, सर हात लागेल सर.
काढते का? काढा डायरेक्ट.
आज लयच मजा आली आज.
पाच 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 मासे एकठाने पकडले.
हळू हळू हळू.
काढला.
ओके
ये
अरे बाबा, माझा हाताचा मेंढा दुखणारच होते गायचा.
एवढीच होती बरं का ती पण.
अरे जबरदस्त.
माझ
आजच्या सारखी आजच्या सारखी मजा कधीच नाही, आजच्या सारखी मजा कधीच नाही आली. जा पकड घे बरं. जबरदस्त. एवढं पटपट मासे, एवढं पटपट मासे लाग लागतायत ना की नादचा जबरदस्त.
हा.
आणि ते पण बघ ना, डायरेक्ट आतमध्ये, ही डायरेक्ट आतमध्ये बसलेल रे एकदम.
हा
ह्या ह्या पकडून लगेच येते ना, नाही काढता का रे?
हा, लय भारी आहे ते, एक नंबर आहे. हा.
अरे बाबा, मासे उचलून उचलून हात दुखायला लागला आता. शेवटी शेवट शेवट पाहत राहा मित्रांनो, शेवटी तुम्हाला दाखवतो मासे किती लागले ते. तुम्ही ह्या होणारच आजचे मासे बघून डायरेक्ट. अरे बापरे, साईज सुद्धा असं ना, प्रत्येक साईज बाबा एकशे बडकर एक प्रत्येक नादच.
हम्म.
आणि अशी मजा आहे ना मित्रांनो, कधीच कधीच अनुभवली नव्हती अशी मजा आज. जबरदस्त. एवढे मासे पकडलेत ना, डायरेक्ट मासे पकडून पकडून दमलोय. मगाशी का काय आलं रे, मगाशी ना, मगाशी काय आलं, नेमका पाऊस आला आणि त्याच्यामुळं मोबाईलमध्ये शूट करता नाही आलं. पण आत्ताचे सगळे सीन दाखवले ना जबरदस्त. आणि अजून पण थोडासा टाइम आहे, अजून थोडा वेळ बघू मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. अजून सुद्धा बघूयात अजून लागतायत का मासे. बॅक टू बॅक कॅच होते आणि ते पण एकदम बिग साईजमध्ये. टाक चल, आता तुला मासा लागणार आहे बरोबर. <laughs> तिकडं पडला बाय तिकडं, मग बरोबर लागत आहे मासा. या साईडला टाकला ना का इकडं कडलं येत आहे बाळापार. चला फायनली मित्रांनो सेटअप खोलला आणि बराच उशीर झाला आता. जा एवढं लांब चालत आलं सकाळी, तेवढं आता जातपर्यंत आता वाट लागणार आहे. तर ना मासे दाखवतो बघा अजून काय मंडळी आहे. हृदय सुद्धा अजून दमला नाही, हृदय सुद्धा अजून टाकतोय, त्याला काय मासा लागला नाही पण तरी पण त्याचा प्रयत्न चालू आहे का हृदय. तर चला दाखवतो मासे किती लागले ते दाखवतो. मासे ठेवायला जागा
अरे ते इकडे दोन राहिले.
आपले सीन जर आले असते ना सगळे तर काय सांगू, बॅड लक आपला की सकाळी अजिबात असं वातावरण नव्हतं, वातावरण नव्हतं की मासा लागेल. याच्यातले निम्म्यापेक्षा जास्त मलाच लागले ना. अरे बाबा,
हम्म.
तुला किती लागले रे बाबा?
ते तीन तीन लागले, तीन का चार.
नाही
ए ते मधला केवढे?
जाळ्यात सुद्धा एवढे मासे फसले ना, एवढे मासे लागले बाबा आज. आता आहे ना इथून तिथपर्यंत मासे देतपर्यंत आहे ना आपली डायरेक्ट हालत होणार आहे. हा खरंच म्हणशील काय, पहिल्यांदा पहिल्यांदा एवढे मासे एक साथ पकडले असेल का बाबा, पहिल्यांदा.
हम्म.
ये तो खतम ही नहीं हो रहे रे, खतम ही नहीं हो रहे रे. अरे बाबा काय, अरे बापरे. तीन तीन सहा सात आठ नऊ मासे लागले.
अजून एक मासा लागायला लागत होता.
आणि साईज आहे ना मित्रांनो, जवळजवळ तीन किलोच्या आसपासची सगळ्यांची साईज आहे, तीन किलोच्या आसपासची.
हम्म.
कमी तर नसेलच माझ्या मताने बाळूदा, तीन किलो पेक्षा कमी आहे ना एक पण नसणार आहे.
हा कडाचा एक दोन किलोचा असेल.
तो हा तो शेवटचा तो लागेल तर लय खुश झालो मी.
हम्म.
<laughs> एक नंबर. ही ही सगळ्या हा सगळ्यात मोठा बरं.
हा ना.
बापरे नाद आज आहे ना, नादच झालेला आहे बघा, खतरनाक. बाळू थोडा खुश होते, बाळू दोनच लागले आज.
मला तीन लागलं.
कसं आहे कसं आहे. तर चला जबरदस्त काम झालं मित्रांनो, जाऊयात आता घरी. भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.